साफ नहीं आ रही यार इसकी।
दूर से बना, तेरे मोबाइल में साफ आएगी वो, क्योंकि वो छोटी स्क्रीन
दूर से बना देखो, ऐसे बना। हाँ देखो अब ये आ रही है, अब देखो इनकी बजाएगी जल्दी हो पहले
इनकी भी बजाएगी। इनकी बजा रही है, सही बात।
ओ तेरी भैया,
देखो जो घंटी बजाएगी देखो, नहीं सब घंटी बंद है ये, इसलिए ना भाई ये सब घंटी
हाँ
तो चालू है।
अब देखो तो आई देखो,
तो उसका चेहरा दिख रहा है इसमें, लेकिन साफ नहीं आ रहा है। देख।
देखो आगे आगे देखो क्योंकि यहाँ से।
और कहने बैक कर भी कुत्ती को खतरनाक लग रही भैया, देखना उसके आगे। हाँ।
मध्यरात्री एका गावातील शहरातील लोक गाढ झोपेमध्ये असतात आणि गाढ झोपेमध्ये असल्यानंतर अचानक त्यांच्या घराचं दार वाजतं, नाहीतर मग घरामध्ये लावलेली जी बेल आहे ती बेल मोठ्या प्रमाणात वाजते. जेव्हा घरातले अचानक उठून दरवाजा उघडायला जातात, बाहेर कोण आहे काय आहे बघायला जातात, तेव्हा घराच्या बाहेर कोणीही नसतं, आजूबाजूला कोणीसुद्धा दिसत नाही. मग कोणीतरी दार वाजवलंय पण बाहेर कोणी नाही, म्हणून घरामध्ये भीतीचं वातावरण पसरतं. जेव्हा सकाळ झाल्यानंतर घरातले लोक इतर लोकांना सांगतात, आजूबाजूच्या लोकांना सांगतात, तेव्हा आजूबाजूचे लोकसुद्धा सांगतात की रात्री आमच्या घराचं सुद्धा दार वाजलं होतं, आमचीसुद्धा बेल आणि घंटी वाजलेली होती. नेमकं हे सगळे बेल घंटी कोण वाजवत होतं, काय वाजवत होतं, काहीतरी या ठिकाणी आहे अशी शंका लोकांच्या मनात निर्माण झाली आणि लोक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाबरू लागले. सगळीकडं दहशतीचं वातावरण झालं. पण मात्र जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचं एक C C T V footage आलं तेव्हा सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला, सगळ्यांची भीती दूर झाली, कारण की या व्हिडिओमध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडलं हे सगळं, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं एक महिला मध्यरात्री येते आणि घराचं जे दार आहे ते वाजवते, नाहीतर मग घराला लावलेली जी बेल आहे, घंटी आहे ती त्या ठिकाणी वाजवते आणि निघून जाते. ती फक्त एकाच घराचं वाजवत नसून कित्येक घरांचे दार, खिडक्या, नाहीतर मग ती बेल वाजवून त्या ठिकाणी निघून जायची आणि तसं निघून जा जाण्यामुळं त्या घरातले लोक दार उघडून बाहेर येऊन बघायचे, तेव्हा घरामध्ये त्यांना कोणीही दिसत नव्हतं, घराच्या बाहेरसुद्धा कोणी दिसत नव्हतं. म्हणून सगळीकडं एक भीतीचं वातावरण पसरलेलं होतं की गावामध्ये नेमकं कोण येतंय, कोण घराचं दार वाजून जातंय असा प्रश्न अनेकांना पडलेला होता. पण मात्र जेव्हा हे संपूर्ण C C T V footage समोर आलं तेव्हा समजलं की ती जी महिला आहे ती अशा पद्धतीचे कृत्य करते. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशातील ग्वालियरमध्ये. ग्वालियरमध्ये अशा पद्धतीने ही महिला लोकांचे दार आणि बेल वाजून पळून जात होती. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या महिलेचा आता तपास केला जात आहे. ती नेमकी कोण आहे, काय आहे आणि कशामुळे हे सगळं करते हे सगळं पोलीस तिचा तपास करत आहेत. पण मात्र आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं घडू शकतं. काही लोक दार, बेल किंवा अशा पद्धतीनं भीती दाखवण्याचं काम करू शकतात. त्यामुळं आपणही घाबरून न जाता हे सगळं कशामुळं घडलं आहे, काय घडलं आहे, त्यामागं कोण आहे हे तपासलं पाहिजे आणि मगच त्या ठिकाणी काय तो निर्णय घेतलेला पाहिजे. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये महिलेनं गावकऱ्यांना भीती दाखवण्याचं काम केलं आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.